नमस्कार, Mejwani Tadka ह्या चॅनलवरती मी वंदना आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. दिवाळीच्या फराळाची तयारी आहे आणि त्यासाठी आपण इथे 1 किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बघणार आहोत. न सोडा, न बेकिंग पावडर, ना इनो, काहीही न वापरता लेअर्स मोजता येणार नाही इतक्या लेअर्सची भरपूर खुसखुशीत खारीप्रमाणे शंकरपाळी आपण बघणार आहोत. ही तेलात नाही तर जिभेवर विरघळेल इतकी खुसखुशीत आहे. त्यासाठी मी इथे 1 किलो मैदा चाळून घेत आहे. ह्या वाटीने काचेच्या म्हटलं तर हा 5 वाट्या मैदा झालेला आहे. तुम्ही या वाटीच्या ऐवजी कुठलं पातेलं किंवा एखादं भांडं पण सेट करू शकता. त्याच्याने आपल्याला मैदा मोजून घ्यायचा आहे. इथे 5 वाट्या मैदा मी घेतलेला आहे. त्याच्यानुसार आपण इथे प्रमाण बघणार आहोत. अचूक प्रमाणात अचूक साहित्यात तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. जरी आपण 1 किलो मैदा घेतला तरी आपण वाटीचं पण प्रमाण बघत आहोत, कारण इथे मोहन योग्य झालं पाहिजे म्हणून आपण हे मोजून घेतलेलं आहे. तेल पण पित नाही आणि तेलकट पण होत नाही अशी ही शंकरपाळी. त्यासाठी आपण इथे शंकरपाळी गोडाचा पदार्थ आहे म्हणून आपण थोडंसं वेलचीची पूड वापरत आहोत. त्यासाठी मी इथे वेलची भाजून घेतली आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. त्यानंतर मी इथे तूप घेतलं आहे. घट्ट तूप घेतल्यामुळे तुम्हाला दाखवलं तेवढ्या प्रमाणात मी कमी घेतलेलं आहे. जर हे तूप तुम्ही वितळून घेतलं तर तुम्हाला वाटी गच्च भरून घ्यायची आहे, कारण आपण 5 वाट्या मैदा घेतला आहे त्यानुसार त्याच वाटीने मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी हे न वितळता, आणि वितळून घेतलं तर 1 वाटी तूप आहे. अशा प्रकारे हे मी इथे वितळून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे साखर आणि पाणी घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, तेवढीच मी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून थोडं गोड हवं असेल तर तुम्ही याच्यात 2 चमचे साखर वाढवू शकता, पण जास्त साखर जर तुम्ही वाढवली तर तुमच्या शंकरपाळ्या अगदी कडक होतील, म्हणजे जास्त गोड झाल्याने त्या कडक होतात. आणि ही साखर वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. साखर वितळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जेवढी साखर जेवढं तूप घेतलं आहे तेवढंच मी पाणी पण घेतलेलं आहे. इथे आपल्याला साखरेचा पाकही करायचा नाही किंवा हे पाणी आपल्याला आटवायचंही नाही. हे प्रमाण अगदी योग्य असल्याने 1 किलो मैद्याला हे पुरेसं प्रमाण आहे. आता तळापासून ढवळत आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून हे बाजूला आपल्याला थंड करायचं आहे. अगदी रूम टेम्परेचरला थंड असतं तेवढं आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ अजिबात भिजवायचं नाही आहे.
आता इथे मी मैदा थोडा थोडा घेऊन त्या साखरेच्या पाण्याने आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे आणि हे पाणीसुद्धा आपल्याला तळापासून ढवळायचं आहे, कारण तूप वर येतं आणि साखरेचं पाणी खाली राहतं, म्हणजे कुठे मोहन लागेल आणि कुठे लागणार नाही असा प्रकार होता कामा नये. त्यासाठी आपल्याला हे पाणी घेतानासुद्धा तळापासून ढवळूनच घ्यायचं आहे, म्हणजे तूप साखर पाणी एकत्र होईल. आणि हे पीठ भिजवताना आपल्याला जास्त जोर देऊन मळायचं नाही आहे, जसं आपण चपात्याच्या कणिक मळतो त्याप्रमाणे मळायचं नाही आहे, अगदी सगळं फक्त एकत्र करायचं आहे. म्हणजे आपल्या शंकरपाळीला लेअर्स भरपूर येतात. आपण इथे घडी करणार नाही आहोत आणि पूडही करणार नाही आहोत. आपण साधं मळून साधी चपाती लाटणार आहोत आणि त्याच्याच आपण शंकरपाळ्या करणार आहोत. त्याची एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला पुढे सांगते की शंकरपाळ्यांना लेअर्स कसे पडतात. आता हे सगळं आपल्याला छान असं गोळा करून करून त्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला याला जोर द्यायचं नाही आहे किंवा कुठे कुटूनही घ्यायचं नाही आहे, म्हणजे त्याचे लेअर्स जसेच्या तसे राहतात. आता इथे जेवढ्या प्रमाणात आपला गोळा झालेला आहे ह्या गोळ्याला मी आता थोडंसं माझा चमचा 2 चमचे पाणी शिल्लक आहे ते पाणी टाकून याला एकसारखं करून घेते. याला अगदी आपण गव्हाच्या चपातीचे कणिक जशी मळतो तसं चिकणं करायचं नाही आहे, म्हणजे असं खरबडीतच राहू द्यायचं आहे त्याला, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना लेअर्स छान येतात. सगळं पीठ असं एकत्र गोळा करायचं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी होतं ते घेऊन आता आपण त्याला एकसारखं करून घेऊ. इथे आपल्याला तेवढं पाणी अगदी पुरेसं झालेलं आहे, कमी नाही जास्तही नाही. आणि आता हा गोळा मी मळून घेतलेला आहे पूर्ण. आता यावर आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि एक 10 मिनटं बाजूला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. असं तेल लावल्याने ही कणिक वरतून सुकत नाही आणि सुकल्यानंतर मग आपण शंकरपाळ्या लाटल्यावर त्याला क्रॅक्स जातात. असं तेल लावून आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे ही कणिक अजिबात चिकट झालेली नाही आहे, एकसारखी छान झालेली आहे आणि इतकं सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जर तुमचं पीठ इथे पातळ झालं तर घाबरून जायचं कारण नाही, त्यात थोडासा मैदा टाकायचा आणि जर तुमचा पूर्ण मैदा इथे संपला असेल तर गव्हाचं पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून 1 ते 2 चमचे घालून कणिक आपली घट्ट करून घ्यायची आहे. आणि फार घट्ट झालं तर थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा हात घेऊन पण तुम्ही सैलसर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर याला किती छान लेअर्स आलेले आहेत, म्हणजे आपली कणिक छान मुरल्या गेलेली आहे. आणि हे आता 4 भाग केल्यानंतर याचे असे गोल गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला शंकरपाळीची पोळी छान लाटून घ्यायची आहे.
असं केल्याने आपण जी शंकरपाळीची चपाती लाटणार आहोत त्याला तडे जात नाही, ती एकसारखी लाटल्या जाते. आता तेवढ्या 1 किलो मैद्याचे माझे हे 4 गोळे झालेले आहेत. त्यातला मी एक गोळा घेणार आहे आणि बाकीचे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे ते जसेच्या तसे मऊ राहतात. आता त्यानंतर आपल्याला हा गोळा छान असा लाटून घ्यायचा आहे. आपण जितकं लाटू तितकंच ते पुन्हा गोळा होऊन येतं, म्हणून आपल्याला हे थोडंसं दाब देऊन लाटायचं आहे. आणि ही पोळी आपल्याला जरा जाडच लाटायची आहे, म्हणजे 2 कॉईन एकावर एक ठेवल्यानंतर जितके जाड होतात तेवढी जाड आपल्याला ही पोळी लाटायची आहे, म्हणजे अर्धा ते 1 सेंटीमीटरच्या दरम्यान. तुम्ही इथे बघू शकता ही पोळी किती जाड आहे ते. अशी जाड लाटल्याने आपल्या शंकरपाळीला अजून छान लेअर्स येतील. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी इथे चौकोन करून घेतला आहे आणि मग शंकरपाळ्या कापून घेतल्या आहेत. तुम्ही जसंच्या तसं गोलसुद्धा कापू शकता, पण मला सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या हव्या होत्या म्हणून मी असं चौकोन करून घेतलेलं आहे. आणि जेवढ्या आकाराच्या तुम्हाला करायच्या आहे त्यानुसार ह्या तुम्ही अशा कट करून घ्या. यात तुम्ही लहान मोठ्या करू शकता. आणि आता ह्या लाटलेल्या शंकरपाळ्या आपण एका बाजूला काढून घेऊ. आणि बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण अजून एक पोळी लाटून त्याच्या शंकरपाळ्या दुसऱ्या ताटामध्ये कट करून घेऊ. इथे मी अजून एक लाटून दाखवते तुम्हाला. असं करून ठेवल्याने आपल्या तेलाचं तापमान एकसारखं राहतं. आपण एक पोळी लाटली आणि ती कापून तळली, पुन्हा दुसरी लाटायला घेतली की तोपर्यंत तेल आपलं थंड होतं. म्हणून आपण ह्या पोळ्या कमीत कमी लाटून जरी ठेवल्या तरी तेलाचं तापमान एकसारखं राहतं. आणि अशा जर कापून ठेवल्या तर मग अजूनच सोयीस्कर होतं. ह्या कापल्यानंतर पण तुम्ही त्या झाकून ठेवायच्या आहे, कारण आपण हे शंकरपाळ्या जे आहे ते मध्यम ते मंद आचेवर आपण तळणार आहे. आता थोड्या थोड्या करून ह्या तेलामध्ये आपल्याला शंकरपाळ्या घालायच्या आहे. तेल अगदी कडकडीत पण गरम नको आणि अगदी थंड पण नको, मध्यम तेल गरम पाहिजे आपल्याला.
आता झाऱ्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने तुम्ही अशा शंकरपाळ्या तेलामध्ये टाकून घ्या. आणि एका वेळी आपल्याला खूप शंकरपाळ्या तेलामध्ये टाकायच्या नाही आहेत. सुरुवातीला फक्त असं एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकावर एक त्या चिकटलेल्या नसाव्या म्हणून. आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला यामध्ये चमचा घालायचा नाही आहे. अगदी मंद आच आहे आत्ता आणि याचे बुडबुडे येत आहेत तोपर्यंत ह्या छान सेट होतात. आता तुम्ही इथे बघू शकता आपल्या शंकरपाळीला किती छान लेअर्स आलेले आहेत. जोपर्यंत त्याचा थोडासा गुलाबी रंग होत नाही तोपर्यंत अगदी मंद आचेवर ठेवायचं आणि जरा शंकरपाळ्यांना लेअर्स आले की थोडीशी मध्यम आच करून आपल्याला अशा डार्क गुलाबी रंगावर करून घ्यायच्या आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहे, कारण जेव्हा आपण तेलातून शंकरपाळ्या काढतो त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. म्हणजे आपण जास्त डार्क जर तेलातनं काढल्या तर त्यानंतर ताटलीत काढल्यानंतर त्या अगदी काळसर होतात. म्हणून आपल्याला थोड्याशा सोनेरी रंगाला झाल्या की शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही जर शंकरपाळ्या अगदी कडकडीत तेलामध्ये घातल्या तर त्या बाहेरून तर लाल दिसतात पण आतून त्या भाजलेल्या नसतात. शंकरपाळी फोडल्यानंतर बाहेरून सोनेरी दिसते आणि आतून खूप पांढरी दिसते, म्हणजे काही दिवसानंतर त्या लगेचच नरम पडतात. त्यासाठी आपल्याला ह्या शंकरपाळ्या मंद आचेवरच तळायच्या आहे. आता एक शंकरपाळी मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. अगदी एका बोटाने जरी कुस्करली तरी ती छान निघते. अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शंकरपाळ्या कशा वाटल्या मला कमेंट करा. Thank you.